नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आज ही माहिती बघणार आहे की आपल्याला शालेय शिक्षण सहावी पासून पूर्ण बारावी पर्यंत कसं फ्री मध्ये शिकता येणार, मोफत, म्हणजे खरंच पूर्ण मोफत, की तुम्हाला राहण्याची खाण्याची सोय सुद्धा गव्हर्नमेंटच करून देतं. इव्हन तुम्हाला सीबीएसई किंवा आयसीएसई बोर्डचा जो एक्झाम सिलेबस असतो त्यानुसार हे शिक्षण असतं आणि तिथनं निघालेला मुलगा हा किंवा मुलगी जो पण स्टुडंट आहे त्या व्यक्तीला एक वेगळ्या रिस्पेक्टच्या नजरेने बघितलं जाते. कारण की ही एक्झाम क्रॅक करणं पण एक म्हणजे कॉम्पिटेटिव्ह युगात ही एक्झाम क्रॅक करून फ्रीमध्ये शिक्षण, राहणं, खाणं आणि बारावी नंतर जेव्हा तो मुलगा तिथनं निघतो पासआउट होऊन, तर तेव्हा त्याची एक वेगळी इंटेलिजन्स लेवल खूप चांगलं होऊन जातं. आयक्यू लेवल जी म्हणतो आपण ती खूप वरच्या लेवलवर गेली असते. तर जेव्हा आपण जेडब्ल्यू किंवा नीट देतो तर आपण त्यासाठी पूर्णतः सक्षम होऊन जातो. तर बघू आपण या एक्झाम्स कोणत्या आहेत आणि ग्रामीण भागामध्ये ज्या मुलींना किंवा मुलांना इश्यू जाते की आम्हाला सीबीएसई किंवा आयसीएसई बोर्डमध्ये करायसाठी ऍडमिशन करायसाठी खूप पैसे द्यावे लागतात, तर इथे शून्य पैशांनी हे ऍडमिशन होणार आहे. बघूया आपण याची इन्फॉर्मेशन काय आहे तर. आणि पालकांनी जरूर हा व्हिडिओ बघा, तुम्हाला कळणार की आपल्या मुलांना काय हवं आहे, आजच्या युगामध्ये काय नेसेसरी आहे ते बघूया. तर आपल्याकडे त्या जवाहर नवोदय विद्यालयाच्याच हीच ती एक्झाम आहे, जवाहर नवोदय विद्यालयाची एक्झाम आहे ती. ती एक्झाम क्रॅक केल्यावर आपल्याला फ्री मध्ये पूर्ण मोफत शिक्षण मिळतं, मोफत राहायला मिळतं आणि सगळं काही फॅसिलिटीज तिथे अवेलेबल असतात. इव्हन जे तिथले बाकीचे, कारण की ती आपण एक्झाम क्रॅक करून आलेलो असतो, एक्झाम क्रॅक करून आल्यावर तिथे बाकीचे पण जे लहान मुलं असणार किंवा म्हणजे सहावीतलं असणार तर सहावी, सातवीतलं असणार तर तर ते पण सगळे त्याच तितकेच हुशार असणार. म्हणजे तुमच्या मुलांचे सवंगडी जे बनणार ते पण हुशारच असणार. म्हणजे तुम्हाला तो प्रश्न नाही राहणार की तिथे अं, कोणत्या प्रकारच्या मुलांसोबत माझा मुलगा राहणार किंवा मुलगी राहणार, हा टेन्शन आपल्याला राहणार नाही. तर म्हणून आम्ही त्या बॅचेस सुरू केलेल्या आहे इयत्ता सहावी करिता. त्या बॅचेस मध्ये आपण शिकू की प्रॉपर अभ्यासाचे नियोजन कसे करायचे, की सहावीचा अभ्यास करता करता तुम्ही ही एक्झाम कशी द्याल. त्यानंतर आपण जुन्या प्रश्न पत्रिकांचे विश्लेषण घेतो. म्हणजेच आतापर्यंत प्रत्येक वर्षी हे एक्झाम होते, तर प्रत्येक वर्षी कोणत्या प्रकारचे क्वेश्चन विचारले जातात आम्ही हे तुम्हाला सांगतो की हा क्वेश्चन आला कुठून, का बरं आला, की चालू घडामोडी सुरू होता का काही, किंवा बुद्धिमत्ता चाचणीमधला काय आला, आपण सगळं सिलेबस पण बघूया. ठीक आहे. त्यानंतर सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुमच्याकडे अवेलेबल राहणार. तुम्ही लाईव्ह लेक्चर बघू शकणार. लाईव्ह म्हणजे आता मी बोलत आहे तर तुम्ही आता आम्हाला लाईव्ह कमेंट करू शकाल की मॅम आम्हाला हा डाऊट आहे, आम्हाला समजलं नाही, आणि जर ज्यांना परत बघायचं असेल तर रेकॉर्डेड परत तुम्ही बघू शकता. लाईव्ह एक वेळा बघितलं, परत रेकॉर्डेड पण बघू शकता, त्या व्हिडिओला डाउनलोड पण करू शकता. ठीक आहे. त्यानंतर टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट सुद्धा मोफत अवेलेबल करवून देतो आपण. तर जर टेस्ट सिरीज अवेलेबल करवत आहोत म्हणजेच त्या एक्झामच्या ज्या प्रकारे एक्झाम घेतली जाते त्याच प्रकारे आपण टेस्ट सिरीज सुद्धा तिथे सेट करतो की तुम्हाला एक्झाम एन्व्हायरमेंट कसं आहे याविषयी पूर्ण नॉलेज येऊन जायला पाहिजे. आणि त्याच प्रकारे आपण या नोट्स ज्या म्हणतो आपण ई बुक नोट्स आपण अवेलेबल करतो. ठीक आहे. तर अशी ही बॅच सुरू होत आहे, नेक्स्ट वीक पासून सुरू होत आहे, तर त्वरा करा. ठीक आहे. आणि दिल्या गेलेल्या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. ठीक आहे. खाली दिलेला नंबर आहे eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा. एक तर कॉल करायचा आहे, नाहीतर व्हॉट्सअप पण तुम्ही करू शकता, व्हॉट्सअप वर पण तुम्ही बॅच जॉईन करू शकता. तर हा ही जी परीक्षा असते ही वन सिंगल लेअर एक्झाम असते, फक्त सिंगल लेअर एक्झाम आहे ही. आणि यामध्ये फक्त हे तीन तीन विषयांचा पेपर द्यायचा आणि जर तुम्ही या तीन पेपरमध्ये तीनही विषयांचा अभ्यास केला मग बघा तुम्हाला हे तीनही विषय, फक्त तीन विषय कोणता आहे, मानसिक क्षमता म्हणजे रिझनिंग ज्याला म्हणतो आपण, अंकगणित क्वांटिटेटिव्ह ऍप्टिट्यूड ज्याला म्हणतो, आणि भाषा एक तर मराठी, हिंदी, इंग्रजी. ठीक आहे. ते आपल्यावर चूज करायचं असतं की तुम्हाला काय चूज करायचं आहे. बस मला सांगा, वर्षभर आपला स्टुडंट म्हणजे तुमचा मुलगा किंवा मुलगी वर्षभर इतके सारे सब्जेक्ट अभ्यास करतो, तर त्यात काय हे तीन सब्जेक्ट अभ्यास नाही करणार का? हा तर करण्यालायक पण नाही, भाषा अभ्यास करायचा पण आहे, म्हणजे उरलेले फक्त दोन विषय आहेत. तर जर आपला मुलगा किंवा मुलगी पूर्ण वर्षभरामध्ये आठ पेक्षा जास्त सब्जेक्ट अभ्यास करतो आहे तर उरलेल्या या दोन विषयाचा नाही करू शकणार का पूर्ण वर्षभरामध्ये? आणि जर तो केला तर काय होणार, ही आपल्याला पूर्ण सहावी पासून बारावी पर्यंत मोफत शिक्षण मिळणार, है ना. आणि दुसरी गोष्ट म्हणजे if in case कोणी एकदम निगेटिव्ह विचार करणारा असेल पण, ठीक आहे की मॅडम इतके जागा असतात, झालं तर नाही झालं तर, तर एक गोष्ट लक्षात घेऊन घ्या, हे कॉम्पिटिशनचं युग आहे. कॉम्पिटिशनच्या युगमध्ये जर आपल्या पाल्याचं नाही पण झालं तर प्रॉफिट हा होणार की तुमचा मुलगा आता सहावी इयत्तेमध्ये ही एवढी मोठी एक्झाम देण्याचा धाडस करणार, तर त्याची मेंटॅलिटी खूप स्ट्रॉंग होऊन जाणार की मी कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देऊ शकतो आणि मे बी एक दोन मार्कांनी राहिलं तर तो कॉन्फिडन्स किती जास्ती लेवलचा राहणार. जेव्हा बारावीमध्ये नीट किंवा जेई एक्झाम द्यायला जाणार, जेडबलई किंवा नीट ज्याला म्हणतो, त्यामध्ये तो कॉन्फिडन्स बूस्ट होणार की मी ती एक्झाम तेव्हा देऊ शकलो असतो, उरणाऱ्या सहा वर्षांमध्ये ती जिद्द राहील मनात की मी आता एक मोठी एक्झाम तर क्रॅक करून राहणार, आणि शेवटी कॉन्फिडन्सच एक्झाम क्रॅक करतो, बरोबर आहे. तर या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टी त्यामागे आहेत. एक एक्झाम केल्याने तुम्ही सगळ्या गोष्टींचा पॉझिटिव्ह इम्पॅक्ट बघाल. तुमच्या मुलांमध्ये डिसिजन घेण्याची ती एक क्षमता येणार की डिसिजन कसं घ्यायचं, कारण की एक तासामध्ये आपल्याला इतकं सॉल्व्ह करावं लागतं, तर कसं काय ते करायचं वगैरे सगळं सगळं तुम्हाला. आणि आम्ही हे सगळं घेणार आहोत. मग याचे मानसिक क्षमताचे लेक्चर्स घेऊ आम्ही, शिकवू स्वतः अंकगणित, इनफॅक्ट मी घे मीच घेणार आहे ते. तर तुम्हाला काहीही लागल्यास बिनधास्तपणे तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर कॉल करायचा आहे. मला काही विचारायचं असेल, तुमचे काही डाऊट्स असणार, तुम्ही हमखास विचारू शकता. ठीक आहे. अशी ही होती आजची माहिती, महत्वपूर्ण माहिती. आणि हे फक्त सहावी करिता नाही तर आठवी करिता सुद्धा असते. जवाहर नवा नवोदय विद्यालयाच्या आठवीच्या बॅचेस पण आपण पुढच्या वीक पासनं, आठवड्यापासून सुरू करतो आहे. त्यामध्ये पण आपण सगळंच कव्हर करतो आहे. सगळेच स्पेसिफिकेशन जे सहावीच्या बॅचमध्ये अवेलेबल होते आपण ते सगळे या बॅचमध्ये पण अवेलेबल करत आहोत. आणि आठवीच्या विद्यार्थ्यांसाठी एक्स्ट्रा आपण काय आणत आहोत तर प्रॉपर अभ्यासाचे नियोजन कसे करायचे, आपण हे सहावी आणि आठवी दोन्हीच्या मुलांना आपण हे करवणार आहोत. कारण की अभ्यास, शाळेचा अभ्यास करून सुद्धा हा अभ्यासाचे नियोजन कसं करायचं हे कोणाकोणाला जमत नाही है ना. तर आम्ही ते करवून देऊ, कारण तू म्हणूनच तुम्ही इथे बॅच लाईन जॉईन करण्याचा काही तर प्रॉफिट होणार ना. तर या सगळ्या प्रॉफिट सोबत हे सगळे बॅचेस सुरू होत आहेत पुढच्या आठवड्यापासून. तर लवकरात लवकर बॅच जॉईन करा आणि ट्राय करा. ठीक आहे. असा हा माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ होता. तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. एक नोटिफिकेशनचं साईन असते ते तुम्ही ऑन करा, म्हणजे तुम्हाला युट्यूबवर नोटिफिकेशन येणार असे अपडेटेड व्हिडिओजचे. Thank you so much.